मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ व प्रशासनातर्फे बाजार आवारात विविध राजकीय पक्षाच्या कार्यालयासाठी अभय योजना राबवण्यात येत आहे. या योजनाचा लाभ घेण्यासाठी विविध पक्षाचे कार्यकर्त्यांनी धावपळ सुरू केली आहे. नाममात्र पैसे भरा आणि पक्ष कार्यालय उघडा अशी योजना राबवण्यात येत आहे. त्यामुळे ही मार्केट शेतकऱ्यासाठी या राजकीय पक्षासाठी असे प्रश्न उपस्थित होत आहे. एकीकडे शिंदे फडणवीस सरकारकडून बाजार समितीमधून राजकीय नेत्यांचे अड्डा संपवण्यासाठी कृषी व पणन सुधारणा चौसष्ट कायदा अंमलबजावणीसाठी हालचाली सुरू केला आहे, तर दुसरीकडे बाजार समितीमध्ये मार्केट संचालक व A P M C प्रशासनातर्फे बाजार आवारात कंटेनरमध्ये पक्ष कार्यालयासाठी नवीन धोरण आणले आहे. या धोरणामध्ये नाममात्र पैसे भरा आणि पक्ष कार्यालय उघडा. या पक्ष कार्यालयातून शेतकरी, कामगार व ग्राहकांना कुठलाही फायदा नसून मार्केट संचालक व उपसचिवांना होत असल्याची चर्चा काही बाजार घटक करत आहे. पाहूया या रिपोर्टमध्ये.
चुकीचंच आहे. प्रत्येक पक्षाने आणून इथे आपले कंटेनर ठेवायचे नाममात्र शुल्क घेऊन, ते चुकीचंच आहे. हे बाजारपेठ बाजार व्यापार वाढण्यासाठी आहे आणि माथाडी कामगारांना त्यांना काम मिळलं पाहिजे ह्याच्यासाठी आहे. पण ह्याच्यामध्ये अं, राजकीय पा- अं, पार्ट्यांचे ते ऑफिस कंटेनर लागलेले आहेत, हे सगळं चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये व्यापाऱ्यांचंही नुकसान होणार आहे, याच्यात माथाडी कामगारांचं नुकसान होणार आहे होणार आहे ना शेतकऱ्यांना याच्यापासून काय फायदा होणार आहे. पण हे कशासाठी? एकीकडे बाजार समिती प्रशासन हे इथे राष्ट्रीयकृत बाजार आणण्याच्या तयारीमध्ये आहे, मग त्याला पाठबळ देण्या द्यायचं का हे असे अं, पार्ट्यांचे ऑफिस खोलायचे?
तुम्हाला काय वाटतं या मार्केटमध्ये ज्याप्रमाणे म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या कुठल्या सोयी सुविधा नाही आहे आणि शेतकऱ्याच्या हळूहळू संपत चालला आहे आणि मार्केटमध्ये राजकीय पक्षाच्या ज्याप्रमाणे तो संचालक मंडळ, तुम्हाला काय वाटतं यामध्ये संचालक मंडळ
आज संचालक मंडळ पण आणि ह्याच्यामध्ये अधिकारी आहेत. आता संचालक मंडळ आणि अधिकारी जेवून ते यांचे उद्घाटन करायला लागले, ते चु- ते चुकीचं आहे ना. म्हणजे यांनी हे, अं, हे करूनच केलेलं आहे सगळं. काय ते
तर या यापुढे तुम्हाला काय वाटतं हे जे फुटपाथवर सध्या जे टाकण्यात येत आहे, जे रस्ता चालायला रस्ता आहे फुटपाथवर टाकण्यात येत आहे आणि यापुढे विविध पक्षाच्या अगर सगळे मागणी करणार तर यामध्ये काय गोंधळ होईल?
सगळं गोंधळच होणार आहे. प्रत्येक पक्ष मागणी करणार. आता दोन दोन तीन तीन प- पक्षांना दिल्यानंतर बाकीचे पक्ष पण म्हणणार आम्हाला पण द्या. म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त काय ऑफिसच खोलून राहणार काय? बाजार चालला पाहिजे की नाही? ह्याच्यामध्ये बाजार चालणारच नाही, फक्त हे राजकीय पार्ट्यांचेच ऑफिस राहणार.
तर इथे राजकीय पक्षाचा कार्यालयासाठी का धावपळ होतो याचं कारण काय सांगणार?
काय कारण आता त्यांची त्यांनाच माहिती. काय त्यांचे कोणचे सभासद आहेत का? त्यांचा प्रश्न येतोच कुठं? का तुम्हाला माथाडी सभासद आहेत का व्यापारी सभासद आहेत? तुमचा प्रश्न आहे काय याच्यामध्ये?
अच्छा, ज्या लोकांनी अ, इथे कार्यालय ओपन केलं, हे लोकांनी कुठलं सभासद पण नाही.
हा, सभासद पण नाही त्यांचे. हा साहेब, आता टेम्पो युनियनवाल्यांनी त्यांनी काय त्यांचे काय काय टेम्पो युनियनचे सभासद आहेत, पण काही काहींचे सभासद पण नाहीत आणि ते नुसतेच पक्षाचे कंटेनर आणून ठेवायला लागलेत. आणि त्यांचे
म्हणजे हे हेतू काय असू शकतो?
हेतू आता त्यांचा त्यां- त्यांचं त्यांनाच माहिती काय हेतू आहे ते.
हे म्हणजे नक्की ह्यामध्ये फायदा कोणावर होय?
हं?
ह्यामध्ये फायदा कोणाचा, दुसरा बाजार घटकाचा होणार आहे का?
कुठल्याही बाजार घटकाचा फायदा होणार नाही, याच्यात कोणताही बाजार घटक नाही ते.
सूत्राने सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या काळात भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटन, शेतकरी कामगार पक्ष बाजार आवारात आपल्या पक्ष संघटन कार्यालय सुरू करण्यासाठी हालचाली सुरू केली आहे. या सर्व पक्षासाठी संचालक मंडळ व APMC प्रशासन बाजार आवारात पक्ष कार्यालयासाठी जागे देणार का, अशी चर्चा बाजारात सुरू झाली आहे. Bureau report, A P M C news.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.